काय सांगाल, सत्ता स्थापनेकडे पोहोचू शकत नाही तरी एकाकी देऊन देखील काँग्रेस हा सर्वात मोठा पक्ष अ, कोल्हापूरमध्ये ठरला.
नाही, आम्हाला अपेक्षा होती आम्ही सत्तेचा पल्ला गाठू, परंतु उलट्या बाजूला महायुतीची प्रचंड ताकद, मग सत्तेचा गैरवापर असेल, पैशाचा वारेमाप वापर असेल, परंतु एकाएकी आम्ही चांगली लढत कोल्हापूरमध्ये दिली. कोल्हापूरकरांनी तीन लाख एकोणतीस हजार काल मतदान झाले. आमच्याकडे आता एक्झॅक्ट आकडेवारी माझ्याकडे येईल, परंतु किमान दीड लाखाच्या पुढे मतं ही काँग्रेस आणि शिवसेनेच्या उमेदवारांना त्या ठिकाणी पडले. आमचे चार उमेदवार म्हणजे बहुमताकडे आम्ही गेलो असतो, एक उमेदवार आमचा सोळा मतांनी पडलेला आहे. शंभर आणि दीडशेच्या मतामध्ये चार उमेदवार आमचे पराभूत झालेले आहेत, नाहीतर हा बहुमताचा आकडा सुद्धा आम्ही निश्चितपणे गाठू शकलो असतो. परंतु कोल्हापूरकरांचे मला धन्यवाद द्यायचे आहेत की या सगळ्या परिस्थितीमध्ये, सगळ्या दबावाच्या राजकारणामध्ये सुद्धा कोल्हापूरकरांनी आम्हाला पस्तीसचा मॅन्डेट हा एक्क्याऐंशी सीटमध्ये दिला. अजून कदाचित पाच सहा सीटा आल्या असत्या तर बहुमत झालं असतं.
खरं तर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री प्रचारासाठी कोल्हापूरमध्ये आले होते, तर आकड्याच्या खेळाचं जर गणित बघितलं तर सतेज पाटील भारी अ, पडलेले दिसतात.
नाही, कोल्हापूरकर भारी पडले असं मी म्हणेन. मी भारी पडण्यापेक्षा कोल्हापूरकरांची ही ताकद आहे की एकटं लढत असताना सुद्धा तमाम कोल्हापूरकर माझ्या पाठीशी उभे राहिले आणि लाखो मतं या आमच्या उमेदवारांना देण्याचं काम कोल्हापूरकरांनी त्या ठिकाणी केलेलं आहे.
पंधरा जानेवारी काँग्रेस घरी असं एखादी
नाही, त्यांनी पंच्याहत्तर का अठ्याहत्तर सीटा येणार म्हणून सांगितलं होतं भाजपच्या, त्या भाजपच्या फक्त सव्वीस सीटा आलेत, शिंदे सेनेच्या पंधरा सोळा आलेत आणि एन सी पीच्या चार आले. मुळात या निवडणुकीमध्ये तुम्ही सगळे महायुती म्हणून लढला, तुम्ही एकटं लढायचं असतं मग तुम्हाला कळालं असतं, ज्या त्या पक्षाला त्यांची ताकद कळाली असती. ते एकत्रित लढले, मी एकटा लढलो आणि यात फरक आहे. त्यामुळे आमचं जे यश आलेलं आहे, ठीक आहे, इलेक्ट्रॉलमध्ये बहुमत हे महत्वाचं असतं, परंतु पस्तीस जागांवर पोचणं एकट्यानं हे कोल्हापूरकरांच्या आशीर्वादामुळे मला शक्य झालं.
याचं कॅल्क्युलेशन या सगळ्या जागा आल्या, अडतीस जागा खरं तर बहुमत आपल्याकडे येणं अपेक्षित होतं, मात्र त्या आले नाहीत.
शेवटच्या दिवसामध्ये ज्या
मात्र कुठं कॅल्क्युलेशन चुकलं असं वाटतं किंवा काय त्याची कारण आहेत?
नाही, अक्षय जरग आमचा एक विषय थोडा आम्हाला त्रासाचा झाला किंवा त्या दोन वॉर्डामध्ये काही लोकांना आम्ही समजूत काढू शकलो नाही, तो एक विषय आमच्या दृष्टीने या ठिकाणी झाला. आणि क्रॉस वोटिंग हा एक थोडा मेजर इफेक्ट आमच्या काही आता आमचे जे पराभूत झालेले आहेत वॉर्ड, तिथं बघितलं तर क्रॉस वोटिंगचा फटका हा साधारणपणे बसलेला आहे. कारण की प्रत्येक ठिकाणी थोडं प्रत्येक उमेदवाराला स्वतःची खात्री वाटत नव्हती आणि त्यामुळे काही भागामध्ये क्रॉस वोटिंगचाही फटका बसलाय. अक्षय जरगचा निर्णय कदाचित झाला असता तर आमच्या अजून पाच सीटा त्या दोन्ही प्रभागामध्ये वाढल्या असत्या, म्हणजे निकालच आमचा एकतर्फी झाला असता.
खरं तर
राष्ट्र हे जर सोबत असले तर याच्यामध्ये काय बदल झाला तर?
नाही तर काय नाही, त्यांची त्यांची पडलेली मताचा विचार केला, मी आता त्यांचा हे करणार नाही, त्यांचं नाव नामोल्लेख टाळून किंवा त्यांचा कमीपणा दाखवणार नाही, कारण मला उद्या ते पाहिजेत पुढच्या का राजकारणामध्ये. ठीक आहे, त्यांची मतं त्यांना मिळालेली आहेत, परंतु आता प्रभाग वाईज अभ्यास करावा लागेल. जिथं आमचे उमेदवार पडले तिथं त्यांना तेवढी मतं पडलीत का, आणि ती पडली असेल तर फरक पडला म्हणता येईल. परंतु आकडेवारी समोर आल्याशिवाय त्यांच्यामुळे परिणाम झाला का अपक्षांच्यामुळे झाला का जनसुराज्यमुळे झाला, हे आता आकडेवारी आल्यावर कळेल.
विरोधातच राहणार आहात की काही जुळवाजुळव करण्याचा प्रयत्न असेल? प्रयत्न
जुळवाजुळीला कोणी यायला तयार आहे का आमच्या बरोबर? <laughs>
याच्या आधी धनंजय महाडिक आता पुरोगामी कोल्हापूर शहर नाही अशा पद्धतीचं त्यांनी
हिंदुत्ववादी शहर आहे.
काय कोल्हापूरकर काय पुरोगामी काय हिंदुत्व?
नाही नाही असं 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 म्हणता येणार नाही. हे काय आहे की हा तांत्रिक विजय आहे. म्हणजे आता मी जे सांगितलं, आता सोळा सीट, सोळा मतं, दीडशे मतं, आपण ज्यावेळी एकत्रित मतं करू, उद्या आमचे जे बंडखोर उभारले होते त्यांची एकत्रित मतं केली तर आपल्याला लक्षात येईल की पुरोगामी नाही आहे, त्या विचारानंच पुरोगामी नाही असं ते म्हणतात, तर तसं नाही आहे. तर त्या विचाराचा अजून कोल्हापूरकर आहे म्हणून तर एवढा मॅन्डेट मिळाला. नाही तर महाराष्ट्रामध्ये बघतोय आपण सत्तर टक्के ऐंशी टक्के भाजपला अनेक ठिकाणी यश त्या ठिकाणी मिळते. आणि मग त्या या सगळ्या वातावरणामध्ये किमान आम्ही आमचा गड राखून या ठिकाणी ठेवला. लातूरमध्ये काँग्रेस आणि वंचित आघाडी अमित देशमुखांच्या नेतृत्वाखाली त्यांनी झेंडा त्या ठिकाणी लावलेला आहे. आणि म्हणून मला वाटतं ताकदीनं महाराष्ट्रामध्ये आम्ही जिथं शक्य आहे तिथं लढवण्याचा प्रयत्न केला. आणि एकूण निकाल आता तुम्ही महाराष्ट्राचा बघितला तर एक आता कन्फर्म झालंय की या महाराष्ट्रामध्ये भाजपच्या विरोधात पक्ष कोणतं, काँग्रेस. हे आता एकूण निकालावरून स्पष्ट दिसतं.
खरं तर मुंबईमध्ये जर
मुंबईमध्ये एक आपण पाहतो की काँग्रेसने जर वेगळी निवडणूक लढवली नसती आणि ठाकरेंसोबत गेला असता तर चित्र बदललं असतं असं वाटत नाही आपल्याला?
कारण बऱ्याच
नाही नाही आता काय आहे की निवडणुकीचं विश्लेषण दोन तासात होणार नाही. शेवटी ज्यावेळी आकडेवारी बाहेर येईल उद्या त्याच्यावर आपल्याला विश्लेषण करता येईल कुणाला किती मतं पडली, कुणाच्या वॉर्डात कुणाचा फटका बसला, तर उद्या त्याच्यावर बोलणं संयुक्तिक राहील मला वाटतं.
ठाकरे श्रेणींनी काही जागांबाबत त्या ठिकाणी आपण पाहतो की शिवाजी पेठेतली अक्षय जरगांची जागा आपण सुद्धा त्यासाठी इच्छुक होता कदाचित, पण त्या ठिकाणी ती जागा सोडावी लागली, त्यामुळे पाच ते सहा जागांवर परिणाम झाला
म्हणजे
झालं. मी ते
आणि त्याच्यामुळे हा निर्णय
उबाठाच्या आडमुठ्या भूमिकेमुळे कुठेतरी असं झालं असं म्हणता येईल.
नाही मी आता मी टीका करणार नाही, कारण की शेवटी तो निर्णय मी पण घेतलेला आहे. त्यामुळे टीका करणं आता इलेक्शन झाल्यावर कुणावर दोष देणं हे मला संयुक्तिक वाटत नाही. झालंय आता तो निकाल मोठ्या मनानं मान्य करणं आणि आता जिल्हा परिषदला उतरणं.
मग आता
महानगरपालिकेचा हा निकाल तुम्हाला सर्वस्वी मान्य आहे का? नाहीतर काय होतं, ईव्हीएम वर खापर फोडलं जातं, एखाद्या गोष्टीवर खापर फोडलं जातं, त्या संदर्भात आपण
नाही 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 मी नाही नाही मी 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 आता जे तांत्रिक मुद्दे आहेत, तीन उमेदवार चार उमेदवार आमचे शंभर दीडशे मतांना पडलेले आहेत, एक उमेदवार सोळा मतांना पडलेला आहे, बंडखोर आमचे जे झाले त्याचा परिणाम त्या ठिकाणी झालेला आहे, किंवा अक्षय जरगचा विषय, हे इलेक्ट्रॉल मॅनेजमेंट मधले विषय आहेत.
त्यामुळे मी ईव्हीएम कडे काही जाणार नाही.
येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या येणाऱ्या काळामध्ये खरं तर कोल्हापूर महानगरपालिकेच्या या सगळ्या सभागृहामध्ये काँग्रेस एक विरोधी स- सक्षम विरोधक
इचलकरंजीमध्ये काय?
सक्षम विरोधी पक्षाने
म्हणून राहणार का, कसं असणार स्ट्रॅटेजी?
नाही, शंभर टक्के पस्तीस लोक आमचे आहेत. म्हणजे उद्या असं नाही की दहा वीस पंचवीसची मेजॉरिटी आहे. प्रत्येक गोष्टीत विरोधी पक्षाला विश्वासात घेऊनच त्यांना कारभार करावा लागेल. चुकीच्या गोष्टी महापालिकेत घडत असल्या तर त्याच्यावर आमचा अंकुश राहील की बाबा हे चुकीचं घडतंय, शहराच्या हिताचं घडत नाही, तर त्याच्यावर निश्चितपणे विरोधी पक्ष म्हणून अंकुश आमचा राहील.
म्हणजे आता रस्ते, आता शंभर कोटीचे रस्ते वगैरे चांगले होतील सक्षम विरोधक आल्यानंतर.
नाही, जो निधी शासनाचा येईल तो योग्य पद्धतीनं खर्च होतोय का नाही बघण्याची जबाबदारी आता आम्ही काँग्रेसवाले त्या ठिकाणी घेऊ. पैसा कराचा पैसा जो खर्च होतोय तो व्यवस्थित झाला पाहिजे.
नैतिक नैतिक पराभव कोणत्या पक्षाचा झाला? काँग्रेसचा झाला की आणखी कोणत्या पक्षाचा झाला असं म्हणतो
आणि साहेब, त्याला
नाही
कोल्हापुरात?
जोडूनच त्याला जोडूनच एक प्रश्न, कोल्हापूरकरांनी नेमकं कुणाला स्वीकारले?
नाही नाही मी म्हणलं तसं अठ्याहत्तर जागा येतील म्हणणाऱ्यांचा पराभव आहे ना, कारण की पंच्याहत्तर अठ्याहत्तर जागा येतील असं ज्या वल्गना होत्या, आम्ही अगदी टोकापर्यंत पोहोचलो. म्हणजे फार काय फरक नाही आहे. पाच मतं, पाच नगरसेवक निवडून आले असते तर बहुमत आमचं झालं असतं. त्यामुळं असं कोण गृहीत कोल्हापूरकरांना धरू शकत नाही.
असं जर इतर
कुठं
अशा प्रकारचं चित्र भाजपच्या बाबतीत झालं असतं तर मग
म्हणजे कोल्हापूर सोडून इतर ठिकाणी जर झाला असतं तर
नाही नाही तो विषय नाही. भाजपचं फोडाफोडीचं राजकारण हे सत्तेतून राजकारण आहे. आता ते सत्ता केंद्र आमच्याकडे नाही आहेत की आम्ही काहीतरी करावं आणि दबाव आणावा, जो काँग्रेस कधी करत नाही. परंतु आता तो विषय नाही. त्यांना स्पष्ट बहुमत मिळाले, आमच्या शुभेच्छा आहेत. त्यांनी त्यांनी जे आश्वासने दिलेली आहेत, I T park करतो किंवा इतर ज्या गोष्टी करतो म्हणून मुख्यमंत्री आल्यानंतर, उपमुख्यमंत्री आल्यानंतर ते तेवढे पूर्ण करावे.
नाही, आता त्यांचा कुठला कुठला निधी यायला पाहिजे? आता ते म्हणत होते की केंद्रात तुमची सत्ता नाही, आता त्यांच्या हातात गेली, आता कुठला कुठला निधी येणं अपेक्षित आहे?
नाही, आता आता आम्ही एक महिना जाऊ द्या, एक महिन्यानंतर आमच्या नगरसेवकांची बैठक घेऊन आम्ही निवेदन देऊ जे कोण पदाधिकारी येतील त्यांना.
केंद्रात, राज्यात, महापालिकेत सत्ता.
आता केंद्रात तुमची सत्ता आहे, राज्यात तुमची सत्ता आहे, एक हजार कोटी रस्त्यासाठी आणावेत. पन्नास हजार कोटी रुपये मुख्यमंत्री मोदी यांनी सांगितलं देशात शहरीकरणासाठी आहेत, त्यातले किमान एक चार पाच हजार कोटी रुपये इथं कोल्हापूर शहरामध्ये आले पाहिजेत. आणि म्हणून जे प्रलंबित विषय आहेत, पंचगंगा प्रदूषणाचा विषय प्रलंबित आहे, इंटरनल पाईपलाईनचा विषय प्रलंबित आहे, ह्याला आता त्यांनी निधी आणावा, कारण की त्यांनी बोललेले आहेत, आता लोकांना ते आश्वासन पूर्ण करावं.
साहेब, राहुल मानेंच्या राहुल माने.
साहेब, आपले मित्र हसनमुद्रे
नाही, एकाएकी लढत शेवटी कसं असतं, एखाद्या प्रस्थापित असतो तिथं उमेदवार जाऊन उभा करणं लढ. शेवटी तुम्ही एक लक्षात ठेवलं पाहिजे, काँग्रेस म्हणून आम्ही लढाई केली, आम्ही दबावाला कुठं त्या ठिकाणी बळी पडलो नाही, उमेदवार आम्ही सक्षम दिले आणि आत्ता शेवटचा निकाल लागेपर्यंत लोकांना वाटत होतं की आमचं बहुमत येईल, ह्यातच आमचा विजय आहे.
आपले मित्र हसनमुद्रे साहेबांनी म्हणले होते की आम्हाला पाठिंबा द्या, याकडे तुम्ही कसं बघता?
नाही म्हणजे कुठं ती वेगळं होणार आहेत का तिथलं? <laughs> ते नाही, त्यांच्या तर काय चारच आलेत,
प्रचारात प्रचारात
आता तुम्ही साहेब साहेब साहेब, खरं तर ते पाठिंबा मागत होते, आता
त्यांचे सहा आले असते तर मी सांगितलं असतं तुम्हाला महापौर करा, मी येतो तुमच्याबरोबर.
मी ब- जर त्यांनी पाठिंबा दिला तर बऱ्यापैकी बहुमत आपल्याला जातं.
नाही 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 येऊ शक त्यांचे त्यांचे चारच लोक आहेत, त्यामुळे बहुमत होत नाही त्यांचे.
त्यांचा पाठिंबा मागतो. विनय कोरेंना देखील साथ सोबत तुम्ही घेऊ शकता तसं
ते हा ते
ते अक्षय जरा अक्षय जरा तुमचीच आहेत.
काही.
पाच झाले तरी चाळीस वर पोचते हो. सगळं गणित करून बसलेलो आहे मी.